नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला दही सोयाबीनची चमचमीत अशी भाजी दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, अशी जर तुम्ही भाजी बनवली ना तर तुम्ही मटण कधीच खाणार नाही, तर मटण सुद्धा यापुढे फिक्कं पडेल. तर अशी ही भाजी बनवलेली आहे. तर बघा, इथे आपल्याला असे सोयाबीन लागणार आहे. तर 1 वाटी मी इथे सोयाबीन घेतलेले आहे. तर इथे हे मोठे सोयाबीन आहे, तुम्ही छोटे सुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला हे सोयाबीन आहे ना तर गरम पाण्यात भिजत घालायचे आहे. म्हणजे खूप उकळतं पाणी नाही घ्यायचं, पण कोमट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पाणी जेवढे सोयाबीन भिजल ना तर तेवढं आपल्याला पाणी यावर टाकून घ्यायचं आहे. आणि एक 10 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करतो ना तोपर्यंत आपण हे भिजत ठेवू. तर एक 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं सोयाबीन छान असं फुगून आलेलं आहे, छान फुगलेलं आहे आणि छान भिजलेलं पण आहे. तर आपल्याला यामध्ये हे जे सोयाबीनचं खाली जे पाणी राहिलं आहे ना ते काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे, दुसरं थंड पाणी टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला हे सोयाबीन आहे ना तर पिळून घ्यायचं आहे घट्ट. त्यामध्ये अजिबात पाणी राहिलं पाहिजे नाही, एकदम कडक असं हाताने पिळून काढायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व सोयाबीन पिळून घेऊ आपण. तर बघा, सर्व सोयाबीन पिळून घेतलेलं आहे आणि पुन्हा मी त्याच बाउलमध्ये हे सोयाबीन टाकलेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला आता काही मसाले आणि दही टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपण इथे 3 चमचे दही टाकून घेऊ. अशा दह्यामध्ये मॅरिनेशन करून ठेवलं ना तर ही भाजी खूप छान होते आणि सोयाबीनमध्ये सुद्धा ही दही आणि जे मसाले टाकू ना ते मुरल्या जातात, त्यामुळेच तुमची भाजी छान होते. तर यामध्ये काही मसाले सुद्धा टाकून घेणार आहे. तर इथे मी काश्मीरी तिखट टाकलेलं आहे 2 चमचे. त्यानंतर मी इथे 2 चमचे धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर. यामध्ये तुम्ही मसाल्यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा करू शकता, पण हे मसाले टाकले ते परफेक्ट आहे. गरम मसाला 1 चमचा आणि ते हळद टाकली आहे 1 चमचा. तर अशा प्रकारे हे सर्व मसाले टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे. पण यामध्ये मी कसुरी मेथी आणि मीठ टाकायचं विसरलेले आहे, तर हे मिक्स केल्यानंतर मी पुन्हा टाकलेले आहे, तर ते तुम्ही त्या आधी टाकून घ्या. तर मी विसरले आहे त्यामुळे मी नंतर टाकलेले आहे. तर इथे बघा, मी 1 चमचा कसुरी मेथी थोडीशी तव्यावर भाजून घ्यायची आणि क्रश करून घ्यायची हाताने आणि त्यानंतर यामध्ये टाकायची आहे. आणि 1 चमचा आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे.
आणि हे सर्व मसाले आणि दही तुम्ही इथे चमच्याने करायच्या ऐवजी हाताने सुद्धा लावून त्याला घेऊ शकता, म्हणजे ते जे मसाले टाकले आहे ना ते सोयाबीनमध्ये छान मुरल्या जाईल आणि त्यामुळे आतमध्ये पर्यंत सोयाबीन हे छान लागेल, असं पानचट लागत नाही. नॉर्मली आपण करतो ना तर ते डायरेक्ट आपण सोयाबीन टाकतो तर त्यावेळेस ही भाजी पानचट लागते. तुम्ही अशा पद्धतीचे एकदा नक्की करून बघा. आता कढईमध्ये 1 वाटी मी तेल टाकलेलं आहे, म्हणजे जवळपास 4 चमचे तेल टाकलेलं आहे, कारण चमचमीत भाजी करायची आहे आपल्याला तर तेलसुद्धा जास्तच लागणार आहे. तेजपत्ता मी ते 2 टाकलेले आहे, 2 चमचे मी मसाल्याच्या 2 वेलच्या टाकलेल्या आहे, चक्रीफूल 2 टाकलेले आहे, दालचिनीचा 1 तुकडा टाकलेला आहे. तर इथे आपल्याला हे अख्खे मसाले टाकून घ्यायचे आहे यामध्ये. त्यानंतर मी इथे 2 मोठे कांदे घेतले होते ना, ते अगदी बारीक असे कट करून घेतले आहे. कांदा कटरमध्ये कट करून घेतले आहे म्हणजे एकदम बारीक होतात. आता कांदा थोडासा परतवल्यानंतर आपल्याला इथे आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. जर आलं लसूणची पेस्ट तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही आलं आणि लसूण एकत्र दळून टाकू शकता. तर माझ्याकडे रेडीमेड होती तर ती मी टाकून घेतली, कारण आता लसूणसुद्धा खूप महाग झालेला होता आणि लसूण पण शिल्लक नव्हता. तर अशा प्रकारे मी आलं लसूणची पेस्टसुद्धा घरातच बनवून ठेवलेली होती ना, तर ती अशा वेळेस जेव्हा लसूण महाग होतो ना त्यावेळेस वापरल्या जाते. तर त्याचे व्हिडिओ मी टाकलेले आहे, ते तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि इथे बघा मी 2 टोमॅटो घेतले होते, तर त्याची अशी प्युरी करून घेतलेली आहे, तर ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला कुठलंही वाटण न करता ही ग्रेव्हीची भाजी करायची आहे. तर अशा प्रकारे फक्त टोमॅटो आपण दळून घेतलेला आहे, बाकी सर्व आपल्याला असंच टाकायचं आहे. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान असं ग्रेव्ही मसाल्याला तेल सुटलेलं आहे. कांद्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं, म्हणजे छान ते भाजी होते. आता इथे पुन्हा मी हे काश्मीरी तिखट टाकलेलं आहे आणि थोडासा मी लाल तिखट सुद्धा टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झालेला आहे. तर मी 1 चमचा लाल तिखट टाकलं होतं आणि पुन्हा म्हणजे त्यामुळे कलर खूप छान आला आहे. जेवढं मी काश्मीरी तिखट म्हणजे जवळपास मी 4 चमचे काश्मीरी तिखट टाकलेलं आहे. तुमच्याकडे काश्मीरी तिखट नसेल तर बेगडी मिरचीचं सुद्धा तिखट तुम्ही टाकू शकता. तर बघा जे मसाला लावून सोयाबीन ठेवलं होतं ना तर ते आता यामध्ये टाकून घेऊ. एकदा तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा. ज्यांना सोयाबीन आवडत नसेल ना तर ते सुद्धा अगदी बोटं चाटून चाटून सोयाबीन खातील. मला सुद्धा इतकं सोयाबीन आवडत नव्हतं, पण अशा प्रकारे जी भाजी बनवली ना तर त्यानंतर मी नेहमी नेहमीच अशा भाज्या बनवायला लागले. आता 2 ते 3 मिनिटं मसाल्यामध्ये आपल्याला हे परत सोयाबीन परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यावर झाकण ठेवून 2 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं, एक वाफ काढून घ्यायची. असं थोडंसं तेल सुटलं पाहिजे कडेनी.
आता इथे थोडंसं नरम झालेलं आहे सोयाबीन आपलं, पण शिजलेलं नाही. कोरडी करायची असेल तर तुम्ही पाणी टाकू नका, पण तुम्हाला पातळ करायची असेल ना तर यामध्ये थोडंसं पाणी टाका. तर मी यामध्ये जवळजवळ 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी हे कोमट टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे भाजी आणि थोडासा गूळ टाकायचा आहे, कारण आपण दही टाकलेलं आहे, काही मसाले टाकले आहे ना, त्याचा बॅलन्स होण्यासाठी थोडासा गूळ टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि यानंतर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅस मिडियम करायचा. मिडियम गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघा आता बघायची आहे आपल्याला भाजी शिजली आहे की नाही. तर अजून आपली भाजी शिजलेली नाही अजून. त्यानंतर आपल्याला पुन्हा थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण तडका करून घेऊ. ही भाजी थंड झाल्यानंतर पुन्हा खूप घट्ट होते. तर आता तडक्यासाठी इथे मी बटरचा वापर करणार आहे. बटर नसेल तर तुम्ही तुपाचा वापर करा किंवा तेलाचा वापर किंवा करा, पण हा तडका ऑप्शनल आहे, तुम्ही अशीही भाजी खाऊ शकता. आणि त्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याला मध्ये काप करून तर याचा तडका बनवून घेतलेला आहे. तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही सुक्या मिरचीचा सुद्धा इथे तडक्यासाठी वापर करू शकता. आणि तडका झाल्यानंतर आपल्याला इथे भाजी आपली तयार झाली आहे. तडका टाकून घ्यायचा आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही असा बटरचा जर तडका दिला ना तर ह्या भाजीला अजूनच छान चव येते. तर बघा आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती कलरही सुंदर आलेला आहे आणि आता बघा किती रसरशीत पण झालेले आहे. रसरशीत दाबून बघितले तर आतपर्यंत मसाले त्याचे पोचलेले आहे. तर अशा प्रकारे ही सोयाबीनची भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला मटण खाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला कमेंट नक्की करा.